कार्यक्रमाचा उद्देश तुम्हाला मी एक दोन मिनिटात सांगतो आणि लगेच आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. जास्त वेळ का मी घेणार नाहीये. या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की ही वास्तू मुळगाव बदलापूर नगर परिषदेने बांधलेली आहे, तर या वास्तूमध्ये.
क्लब आणि त्यांचा जो ग्रुप आहे तो गेल्या पंधरा दिवसापासून या सर्व व्याख्यानमालेवरती काम करतोय आणि दिनेश चेअरमन त्यांचे आहेत, सं तुषार साटपे आणि ही सगळी मंडळी हे अरेंज करतायत की एक एवढा मोठा अधिकारी जेव्हा आपल्या बदलापूर शहरामध्ये येणार आहे तेव्हा आमच्या मुलांना काहीतरी देऊन जाणार आहे या अपेक्षेने सर्वजण या ठिकाणी तयारीत आलेले आहेत. आणि सर, या ठिकाणी दहा वाजल्यापासून मुलं आलेली आहेत. हा हॉल अर्ध्यापेक्षा जास्त दहा वाजताच भरला होता आणि दहा वाजल्यापासून तुमचं आता साडेबारा पर्यंत वाट बघताय. त्याच्यामुळे आज आम्ही काहीतरी इथून घेऊन जाणार होतो याच अपेक्षेने या ठिकाणी आले. व्यासपीठासमोर काही महत्वाचे व्यक्ती बसले, त्यांचा तुम्हाला परिचय करून देतो. हे शाकीबभाई.
सांगाल, अ, प्रशासकीय ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये मराठी टक्का किंवा महाराष्ट्रीयन टक्का जो आहे तो खूप कमी आहे देशाच्या तुलनेत I S officer होत असताना, यासाठी मुलांना काय मार्गदर्शन आहे?
यासाठी सर्वात प्रथम ऑपॉर्च्युनिटीज काय महाराष्ट्रामध्ये किंवा यू पी एस सी आणि एम पी एस सीमध्ये, त्याचा अवेअरनेस निर्माण करायची आपल्याला ही गरज आहे, नंबर वन. आणि दुसरं म्हटल्यावर जर तुम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते अवेअरनेस जास्त आहे. विदर्भामध्ये किंवा तुम्ही जर कोकणामध्ये कोकणामध्ये बघितलं, मुंबईमध्ये बघितलं, फारच कमी आहे त्याचं प्रमाण. तर जास्त जास्त अवेअरनेस सेशन वगैरे ठेवायचं आपल्याला. आता जसं रोटरी क्लब आमचे ॲडव्होकेट साहेब आहेत त्यांनी केलेलं आहे. So we should be having more regular kind of awareness sessions for the students and for the budding officers.
A, sir, अ, बरेचदा बरेचदा मुलांना प्रॉब्लेम होतो, अ, कुठल्या कोचिंग क्लासेसला जायचं किंवा कसा अभ्यास करायचा. एकंदरीत अ, तुमचा जो प्रवास आहे तर त्यातून तुम्ही काय गायडन्स कराल की किती मुलांनी अभ्यास केला?
मी फक्त हे सांगा सांग सांगणार आपल्याला की first avoid classes, self study करा तुम्ही. जी एस वगैरे जे आहेत, normal newspaper readings like the Hindu आणि बाकीचे जे चांगले वृत्तपत्र पत्र वगैरे असतात त्याचं वाचन करायचं. त्यानंतर normal N C R T books वगैरे जे गव्हर्नमेंटची प्रकाशित बुक्स आहेत आपले, त्याचं वाचन करायचं आणि self study, last year question papers आणि बाकीचं विथ डेडिकेशन, जिद्द आणि चिका चिकाटीने अभ्यास करायचं. शंभर टक्के मला वाटत नाही की क्लासेसची रिक्वायरमेंट असणार तुम्हाला.
सर, आजकाल जी तरुणाई आहे अ, ती नशेच्याकडे चाललेली आहे, नशेच्या आहारी जात आहे. अ, तरुणाईला मार्गदर्शन करून काही होत नाही. पालकांना काय सांगा थोडक्यात?
पालकांना हे सांगणार मी, तुम्ही हे टॉलरेट करू नका. जे व्यसन वगैरे अधीन लोक असतात, मुलं असतात, त्यांना टॉलरेट करू नका तुम्ही. जर तुम्हाला कुठली लक्षण वगैरे, जसं की तुम्हाला sleep patterns, sleep deprivations, dark circles, appetite suppression वगैरे झालं तुमच्या मुलांना, पालकांना किंवा बाकीचे तुमचे नेबर्स वगैरे जे कोणी असतील, so you should immediately contact the rehabilitation centers. जर तुम्ही पोलिसांना पण किंवा कुठल्या तरी एजन्सीजला पण तुम्ही कॉन्टॅक्ट केलं, so they will help you out with नशामुक्त मंडल्स किंवा रिहॅबिलिटेशन सेंटर्स. तर ते तुम्ही टॉलरेट करू नका, त्याला अवॉइड करू नका. सोशल टॅबू वगैरे असतात जे जे कोणी कन्झ्युम वगैरे करतात, but they are you know kind of, काय म्हणतात त्याला, they are ill patient, they are like patients. त्याला तुम्ही अवॉइड करू नका, शांत बसू नका याच्यावर.
पण अनेक वेळा असं होतं सर की जी मुलं नशेच्या आहारी गेलेली असतात ती चिडचिड करतात आणि पालकही त्यांच्यावरती चिडतात, त्यामुळे त्यांना कशा प्रकारे काउन्सिलिंग केलं पाहिजे?
It should be it should be handled in a very professional manner. त्याला खूप काउन्सिलर्स वगैरे पण असतात. जसं तुम्हाला सांगितलं मी की सामाजिक न्याय डिपार्टमेंट वगैरे पण आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या अंतर्गत खूप नशामुक्त केंद्र वगैरे पण आहेत, काउन्सिलिंग सेंटर्स पण आहेत. तर तसं तुम्ही करा. आणि दुसरं मला मला पण पर्सनल वाटतं की प्रत्येक कॉलेजेसमध्ये, शाळेमध्ये कॅम्पस फ्री नशामुक्त भारत वगैरे तसं एक मोहीम राबवायची आपल्याला. आणि त्यानंतर तिथे अवेअरनेस सेशन जर तुम्ही केलं तर पालकांना, स्टुडंट्सला, टीचर्सला what are the kind of drugs, what are the kind of problems, what are the kind of solutions, ते पण आपल्याला करता येईल.
Thank you sir.
किती अटेम्प्ट त्यांनी द्यावेत? कारण काय होतं, एकवीसव्या एजला साधारणपणे ग्रॅज्युएशन पूर्ण होतं आणि तो अटेम्प्ट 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 देत जातो. चार वर्ष, पाच वर्ष, तुम्ही आता सांगितलं की टोटल सिलेक्शन कमी आहे आणि तीन चार वर्षानंतर अशी सिच्युएशन येते की तो जनरल सिलेबसशी पण रिलेट झालेला नसतो त्याच्या ग्रॅज्युएशनच्या सिलेबसशी आणि युपीएससीचे प्रयत्न करत करत जातो आणि फेल्युअर होतं. एक टक्का लोकांचं सिलेक्शन त्याच्यामध्ये होतं, बाकीचे नव्याण्णव टक्के लोकांनंतर साई त्यांची परिस्थिती खूप खराब होते. तर तुम्ही काय सजेस्ट कराल की या मुलांनी साधारणपणे किती अटेम्प्ट त्याच्यासाठी द्यायला पाहिजे आणि कुठे थांबलं पाहिजे? हा एक माझा पहिला प्रश्न आहे. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की आता या मुलांना एक ग्लॅमर आहे सिव्हिल सर्व्हिसेसचं की मला तिथे गेल्यानंतर एक चांगला पगार मिळतो, मला चांगले पैसे मिळतात, मला चांगले फॅसिलिटीज मिळतात आणि त्याच्यामुळे यांच्या या नवीन जनरेशनमध्ये ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे थोडं करप्शन हा विषय जो आहे हा त्यांच्या डोक्यामध्ये खूप भिनलेला आहे. कारण आम्ही आता पंचवीस वर्षापासून पॉलिटिकल सेक्टरमध्ये आहोत, त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यात खूप भिनलेला आहे.
I know, I know, I
आणि जेव्हा हे लोक जॉईन होतात ना सर, तेव्हा त्यांना त्या पहिल्या दिवसापासून ती प्रॅक्टिसेस, माल प्रॅक्टिसेस त्या ठिकाणी चालू होतात. तर युपीएससी मध्ये असं काही इथिकल किंवा हे करण्याचं काही साधारण हे आहे का आणि त्या बाबतीमध्ये तुम्ही काय suggest?
Very, very practical questions what you have asked me and to the relevant point. असं आहे की see, as as far as attempts are concerned, U P S C मध्ये for general there are four attempts, for O B C there are seven attempts, for S C S T there are eight till the age of thirty five. आणि त्यानंतर मला मला असं वाटतं की you should at least give four attempts, मला वाटतं असं पर्सनली. आणि दुसरं म्हटल्यावर, सी, फॉर मी What I think is, सर्कसमध्ये जनावरांना दोन वर्षात we can train, we have to human beings, so why can't we clear that? Only जिद्द आणि चिकाटी पाहिजे आपल्याला फक्त.
Jamadar Bapu Lakshman Wankhede Award for most outstanding contribution in public service. I guess he deserves a big loud of applause, guys. Beginnings to prominence in law enforcement, he stands as proof of transformation. I invite you all to join me in welcoming the real life Singham, Shri Sameer Wankhede. Over to you, sir. May your words ignite the flames of inspiration in all of us.
Apologize for me being late. I really deeply apologize, especially small children. I would say it's not my mistake. My love for Chhatrapati Shivaji Maharaj made me late today. Sorry for that. मला सांगितलं गेलं की बदलापूरमध्ये सर्वात प्रथम आणि सर्वात चांगलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. So I wanted to see that. So I am being flattered for that reason I became late. I am sorry for that. Uh, only have been taking आणि आता after so many years of service असं झालेलं आहे की आता समाजाला परत द्यायचं. You have to give it back to the society what you have you know taken from the society in form of lot many you know respect and honour. तर ज्या जेव्हा यांनी सांगितलं, किरणजींनी मला सांगितलं की असा संवाद वगैरे करायचा आहे, and then they told me about Advocate Tushar. I came to know he's very hushar also. He told me that. <laughs> So then I couldn't refuse that, despite being very far off from my place in Mumbai. तर uh, first thing, entering civil services, entering U P S C, first thing is that if you